गावात गेलं तरी बोलतात काय काय म्हणतात, काम करा साहेब, हातपाय चांगला तुझं, शरीर चांगलं आहे, बोलतात काय पण. बिनपगारी फुलाधिकारी दंगल पेटले का चालले घरी. दोन साहेब पंचेचाळीस गाड्यांना टायऱ्या काढून आणि हेलिकॉप्टर आणलं तर बिगर पंख्याचं फुलाखाली उभा केलं. जागा ना म्हणजे लावायला इकडे, त्याच्यामुळं फुलाखाली उभा केलं. मी बी बोर घेतला पत्र्यावर, चुलीला मोटर बसवले, हौदात पाईपलाईन केले, काँग्रेस लावला पंधरा एकर, ऊस लावला चाळीस एकर, काही कमी नाही. खर्चाची पंचायत म्हणून आलो इकडे मी बी. बिनपगारी फुलाधिकारी दंगल पेटले का चालले. गर्दी गर्दी शिरत ना आपण, जिकडे शांतता तिकडेच फेरा म्हणलं साहेब. गर्दीत जावं तर मार कोणी खावं, जिकडे शांतता तिकडेच फेरा म्हणले.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील बहुरूपी ही एक संस्कृती आहे, एक वेगळी कला आहे.
बहुरुपी म्हणजे लोकांची कला करून त्यांनी पैसे देतात लोक, काय कोण देतात कोण देत नाही.
काय अडचण येते नेमकी गावगाव फिरल्यावर?
लोक गावात गेलं तरी बोलतात काय काय म्हणतात, काम करा साहेब, हातपाय चांगला तुझं, शरीर चांगलं आहे, बोलतात काय पण.
हं. काय सांगाल सरकारला?
पाण्याचा वर सरकार बी बघा ना आपल्याकडे काय लक्ष देत नाहीत काय नाही.
हं, हं.
हां, मग
मग काय वाटतं?
नाही का वाटतं फिरायचं काय, पोट पाणी बघायचं तेवढंच पास, एवढंच.
हं. हं.
सरकारने बघायला पाहिजे आपल्याकडे बी, थोडं लक्ष द्यावं लागतं. कोणच लक्ष देणं तर काय करा, राहायला घर नाही तार नाही.
हं. एकदा आम्हाला बोलून दाखवा ना तुम्ही ती कसं बोलता ते.
बिनपगारी फुलाधिकारी दंगल पेटले का चालले घरी. दोन साहेब पंचेचाळीस गाड्यांना टायऱ्या काढून आणि हेलिकॉप्टर आणलं तर बिगर पंख्याचं फुलाखाली उभा केलं. जागा ना म्हणजे लावायला इकडे, त्याच्यामुळं फुलाखाली उभा केलं. मी बी बोर घेतला पत्र्यावर, चुलीला मोटर बसवले, हौदात पाईपलाईन केले, काँग्रेस लावला पंधरा एकर, ऊस लावला चाळीस एकर, काही कमी नाही. खर्चाची पंचायत म्हणून आलो इकडे मी बी. बिनपगारी फुलाधिकारी दंगल पेटले का चालले. गर्दी गर्दी शिरत ना आपण, जिकडे शांतता तिकडेच फेरा म्हणलं साहेब. गर्दीत जावं तर मार कोणी खावं, जिकडे शांतता तिकडेच फेरा म्हणले.
ही जी कला आहे तुमची बोलण्याची, ही कला ही पिढी जात आहे तुमच्याकडे आलेली, पण आता ही पुढची पिढी ह्याच्याकडे येण्यासाठी तयार नाही ना.
पिढी सांग नाही, पुढच्या पिढीत नाही कोण फिरणार,
हं? मग आता बहुरूपी कसा बघायचा पुढच्या पिढीनं?
पुढच्या पिढीत त्यांना भेटणारच नाही भाऊ रुपये कसला ते.
मग आता गावोगाव मिळणारा प्रतिसाद तुम्हाला मिळतो, कशा प्रकारचा मिळतो, चांगला की वाईट मिळतो?
वाईट भेटतं.
नक्कीच बघा, हे जे बहुरूपी आहेत ह्यांची ही कला नक्कीच महाराष्ट्रानं जोपासायला पाहिजे, कारण अगदी इतिहास काळापासून बहुरूपी, अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून मानलं जातं की बहुरूपी कला चालत आली आहे. हीच कला पुढे चालत राहायला पाहिजे, हा वारसा टिकायला पाहिजे, हेच खरं.